नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हरभऱ्याची ही कोवळ्या पानांची भाजी, हरभऱ्याची कोवळ्या पानांची भाजी बनवणार आहे आज मी. तर या पद्धतीने ही हे बघा, ही एकदम छान अशी हिरवीगार कोवळी पानं आहेत, मस्त अशी. ठीक आहे. तर याचे ना मी डेट असे जाड जाड जे डेट असतात ना हे असे काढून घ्यायचेत आपल्याला, एकदम कडक असतील ते. या पद्धतीने मी काढून घेतलेत ती. आणि ही अशी नुसती पाला पाला एवढं जास्त असं घ्यायचं या पद्धतीने. आणि ही एकदम टेस्टी लागते. तर एकदम सिंपल पद्धतीत बनवायची. कांदा टोमॅटो वगैरे मी काही यूज करणार नाही यात, एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवायची ही. ही मला आता स्वच्छ धुवून घ्यायची, एका पाण्यानेच धुवायची ती. काही लोक तर धुतसुद्धा नाही, कारण त्याचा थोडा हलकासा आंबटपणा असतो तो सुद्धा त्या भाजीमध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे काही लोक न धुता सुद्धा टाकतात. तर मी ही धुवून टाकणार आहे. त्यानंतर इथे मी लसूण आणि मिरची असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे, कांदा वगैरे काही टाकायचा नाहीये. आणि इथे थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे मी, आत्ताच मी पाण्यात ठेवले हे, जास्त वेळ भिजत ठेवायची नाहीये ही, कारण मुगाची डाळसुद्धा पटकन शिजते आणि ही भाजीसुद्धा वाफेवर करणार आहे. तर आता घेऊया आपण बनवायला. आता टोप गरम करायला ठेवला आणि त्यात आता आपण तेल टाकूया. आता या थंडीच्या दिवसातच ही दोन महिने ही भाजी आपल्याला भेटते, बाकीच्या इतर दिवशी भेटणार नाही. तर याच थंडीच्या दिवसातच शरीराला लोह मिळतं, त्यामुळे ही भाजी नक्की खा, शरीरासाठी खूप चांगली आहे ही. आणि थंडीमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये येते, त्यामुळे खूप वेळा अशी बनवून तुम्ही खाऊ शकता ही या दोन महिन्यात. तर आता तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मी त्यात टाकते जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर डायरेक्टली आता आपल्याला लगेच गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि हे लसूण मिरचीचं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं. वाटूनच शक्यतो टाका, कारण वाटूनच भाजीला छान टेस्ट येते, कारण नुसती मिरची कापून टाकल्याने तितकी चव येत नाही.
तर आता हे मिरचीचं आणि लसणाचं जे बारीक वाटण केलं ते सुद्धा चांगलं तेलात आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या प्रमाणे टाका, जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार टाका. आता आपण टाकूया यात हळद. ही भाजी जास्त माझ्या माहेरी बनवतात, कारण तिथे आमच्या शेतात असतात ही हरभरे, त्यामुळे ही भाजी नेहमीच घरी तिथे माहेरी बनवली जाते. आणि जेव्हा जेव्हा मम्मीने बनवली त्या पद्धतीनेच मी ही बनवते, कारण मी नेहमी बघायची ती कशी बनवते. तर आता ही भाजी आपण आता टाकून घ्यायची आहे. ही स्वच्छ धुवून घेतली आहे मी. याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होते. आणि हे सगळं असं परतवून घ्यायचं आपल्याला. आता आपण टाकूया ही डाळ आणि हे पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कांदा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे बघा, याला आत्ताच पाणी सुटलेलं आहे. मीठ अंदाजे कमीच टाकायचं, कारण शिजल्यावर अजून ती कमी होणार भाजी, त्यामुळे खारट व्हायला नको.
ही भाकरी बरोबर एक नंबर लागते भाजी, कोणतीही भाकरी बरोबर खूप टेस्टी बनते. आता आपल्याला टाकायचं आहे थोडंसं एक चमचा, एक दीड चमचा शेंगदाण्याचा कूट आणि ही पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायची. आता यावर आपण पाच मिनिटे, जर डाळ शिजली नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण बघूया ही भाजी झाली आहे का. ही बघा, ही मस्त आपली शिजली आहे ही भाजी. पाच मिनिटात पटकन होऊन जाते ही वाफेवर. हे बघा. तर आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर आपली ही मस्त अशी हरभऱ्याची भाजी रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी लागते आणि ही भाकरीबरोबर खाऊन बघा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.